जिल्हांतर्गत बदल्यासंदर्भात नुकतंच पत्र काढलेलं आहे. शिक्षक संवर्ग 3 संदर्भात जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हांतर्गत बदल्याकरता बदली पोर्टल विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत बदली टप्पा पूर्ण झाल्यानंतर सुधारित रिक्त पदांची यादी प्रसिद्ध केलेबाबत संदर्भ दिलेला आहे. त्यानुसार उपरोक्त पत्र क्रमांक 1चे शासन निर्णयान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हांतर्गत बदल्या ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे करण्याचे सुधारित धोरण राबवण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 3चे वेळापत्रकानुसार विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत बदली झालेल्या व न झालेल्या शिक्षकांची यादी यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 3चे वेळापत्रकानुसार आज दिनांक 27 जुलै 2025ला विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत बदली टप्पा पूर्ण झाल्यानंतर सुधारित रिक्त पदांची यादी या कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर यादी आपले स्तरावरून आपले पंचायत समिती अंतर्गत कार्यरत सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आणून द्यावी. अशा प्रकारची सुधारित रिक्त पदांची यादी नुकतंच जिल्हा परिषद बुलढाणा यांनी प्रसिद्ध केलेली आहे. त्यानंतर पुढील टप्पा बदली संदर्भातील सध्याची जी प्रोसेस सुरू आहे ती जी आहे संवर्ग 3, विशेष शिक्षक संवर्ग 3 म्हणजेच बदली अधिकार प्राप्त शिक्षक 3 यांच्यासाठी प्राधान्यक्रम भरण्याची तारीख 28 जुलै 2025 ते 31 जुलै 2025 या 4 दिवसामध्ये विशेष अधिकारप्राप्त शिक्षक म्हणजेच अवघड क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षकांना आपले प्राधान्यक्रम भरण्यासाठी पोर्टलवर अशा प्रकारची 4 दिवस सुविधा देण्यात आलेली आहे. अशा प्रकारचं हे वेळापत्रक सध्या पोर्टलवर झळकत आहे. तरी जे अवघड क्षेत्रातील शिक्षक असतील त्यांनी या 4 दिवसामध्ये आपले प्राधान्यक्रम भरायचे आहेत.